वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. सब संतन की जय. माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांच्या परमश्रेष्ठ अशा ज्ञानेश्वरी ग्रंथाचं चिंतन करत आपण दुसऱ्या अध्यायातल्या 74व्या क्रमांकाच्या ओवीपर्यंत आलेलो आहोत. आज आपण 75व्या क्रमांकाच्या ओवीपासून विश्लेषण करणार आहोत, ज्यामध्ये सुरुवातीलाच माऊली म्हणतायत, मग देखा तेथ फाल्गुनू घेतला असे भ्रांती कवळुनू जैसा घनपडळी भानू आच्छादिजे. अर्थात ज्याप्रमाणे मेघपटलाने सूर्य आच्छादित व्हावा त्याप्रमाणे अर्जुन या प्रसंगी भीतीने घेरला गेला. अर्जुनाची नेमकी मनोअवस्था काय झाली, त्या मनोअवस्थेचं वर्णन इथं माऊली करताना आपल्याला दिसतायत की तो अर्जुन जो आहे, मग देखा तेथ फाल्गुनू, इथं फाल्गुनू हा शब्द पुन्हा अर्जुनाचाच द्योतक आहे, अर्जुनाचंच ते नाव आहे. मग देखा तेथ फाल्गुनू, मग बघा त्या ठिकाणी तो अर्जुन जो आहे घेतला असे भ्रांती कवळून, त्यानं स्वतःच्या भोवती भ्रांतीला कवळून घेतलेला आहे. जैसा घनपडळी भानू आच्छादिजे. माऊलींनी खूप सुंदर अर्जुनाच्या मनोअवस्थेचं इथं वर्णन केलेलं आहे. ज्या पद्धतीनं एखादा सूर्य ढगांनी व्यापून जावा, ढगांनी आच्छादित व्हावा, अगदी तशी अर्जुनाची मनोअवस्था इथं झालेली आपल्याला दिसते. बघा, माऊलींच्या दृष्टांतामध्ये बराचसा अर्थ दडलेला आहे आणि म्हणून आपल्याला त्या दृष्टांतांचा सूक्ष्म विचार करायचा आहे. कारण माऊलींच्या मनातला त्या घटनेला अभिप्रेत असलेला, त्यांना जाणवलेला, त्यांना दिसलेला अर्थ त्या दृष्टांतांमधून माऊलींनी सूचित केलेला आहे. बघा, सूर्याला ढगांनी आच्छादित केलं. जैसा घनपडळी भानू, भानू म्हणजे सूर्य, घनपडळ म्हणजे ढगांचं आवरण, ढगांचा पडदा, आच्छादिजे म्हणजे आच्छादलं जाणं, आविष्टित होणं म्हणा किंवा पसरणं आजूबाजूला. ढगांचा पदर सूर्याच्या आजूबाजूला पसरल्यानंतर होतं काय, तर आपल्याला सूर्य दिसत नाही. सूर्याच्या प्रभावावर कोणताही परिणाम, सूर्याच्या अस्तित्वावर, सूर्याच्या सामर्थ्यावर कोणताही परिणाम ढगांचा होत नाही. पण सूर्याचा जो परिणाम बाकीच्यांवर होणार आहे त्यांच्यावर मात्र त्या ढगांचा परिणाम होत असतो. अगदी त्याप्रमाणे त्या अर्जुनाला भ्रांतीनं कवळून घेतलं. भ्रांती म्हणजे इथं ढग आहेत आणि अर्जुन म्हणजे इथं सूर्य आहे.
कारण अर्जुन हा काही सामान्य नाहीये, सूर्य सुद्धा सामान्य नाही आणि कोणत्याही ढगांमध्ये एवढं सामर्थ्य नाही की ते ढगाला आच्छादित करू शकतील. पण होतं काय की भ्रांती निर्माण होते की सूर्याला ढगांनी आच्छादित केलं. अर्जुनाच्या मनामध्ये निर्माण झालेली भ्रांती ही त्याच प्रकारची आहे. अर्जुनाला असा भ्रम झालेला आहे की मला भ्रांतीनं आच्छादित केलेलं आहे. मुळात कोणतीही भ्रांती या आत्म्याला स्पर्श करू शकत नाही. ती स्पर्श करू शकते ती केवळ अज्ञानामुळं. अर्जुनाच्या ठिकाणी निर्माण झालेलं अज्ञान, त्याच्या ठिकाणी निर्माण झालेली भ्रांती ही या अज्ञानातून निर्माण झालेली आहे. आणि म्हणून त्या अर्जुनाची अवस्था सांगताना माऊली म्हणतायत, मग देखा तेत फाल्गुनू घेतला असे भ्रांती कवळून. त्यानं स्वतःहून भ्रांतीला कवळून घेतले. भ्रांती त्याच्याजवळ कवळायला आलेली नाही, त्यानं त्या भ्रांतीला जवळ केलंय. कारण अर्जुनाच्या जवळ ज्ञान नाही म्हणावं तर ज्ञानाच्या गोष्टी तो करायला लागलाय. आतापर्यंत काही ओव्यांमध्ये अर्जुन जे बोललाय त्या अर्जुनाच्या बोलण्यावरून कळतंय की तो ज्ञानी आहे, सज्ञान आहे. पण सज्ञान असून सुद्धा, ज्ञान असून सुद्धा त्यानं भ्रांतीला स्वतःहून जवळ केलंय. आणि ती भ्रांती का त्याच्या जवळ आली किंवा त्यानं का त्या भ्रांतीला जवळ केलंय, तर त्याचं महत्वाचं कारण म्हणजे त्याला निर्माण झालेला आपतेष्टांबद्दलचा स्नेहभाव, तो मोह. आणि म्हणून त्या अर्जुनाची मनस्थिती माऊली सांगतायत, तया परी तो धनुर्धुरू झालासे दुःखे जर्जरू, जैसा ग्रीष्म काळी गिरीवरू वणवला का. माऊलींनी पुन्हा दुसरा दृष्टांत दिलाय, तया परी तो धनुर्धरू, अगदी या पद्धतीनं तो धनुर्धर, जसं सूर्याच्या भोवती ढगांनी गिरटे घालावेत, तया परी तो धनुर्धरू. इथं धनुर्धरू हा शब्द पुन्हा अर्जुनासाठी वापरला गेलाय. तया परी तो धनुर्धरू झालासे दुःखे जर्जरू, तो दुःखानं जर्जर झालेला आहे, दुःखानं व्याकुळ झालेला आहे, दुःखानं त्याला व्यथित केलेलं आहे. कसा? जैसा ग्रीष्मकाळी गिरीवरू वनवलाका, अर्थात ज्याप्रमाणे उन्हाळ्यात वनव्याने डोंगर व्यापावा तसा अर्जुन दुःखाने जर्जर झाला. बघा, सूर्याला ढगानं व्यापणं हा एक दृष्टांत, आणि डोंगराला आग लागावी आणि आगीनं त्या डोंगराला गिळंकृत करावं हा दुसरा दृष्टांत. डोंगराला जेव्हा आग लागते तेव्हा त्या आगीचं असं विक्राळ रूप सुरू होतं की असं वाटायला लागतं की तो अग्नी जणू काही डोंगर गिळून टाकेल की काय. पण डोंगराला गिळण्याची ताकद त्या अग्नीमध्ये नसते. पण थोड्या वेळासाठी का होईना त्या आगीचं विक्राळ रूप बघून असं वाटायला लागतं की खरंच ही आग डोंगर गिळून घेईल की काय. तसं अर्जुन सुद्धा दुःखानं जर्जर झाला, इतक्या दुःखानं व्यतीत झाला की त्याला आता असं वाटायला लागलंय की या दुःखाच्या बाहेर मी आता निघेल की नाही. पण त्याचं नशीब चांगलं आहे की समोर भगवान कृष्ण परमात्मा उभे आहेत.
आणि त्या अर्जुनाची ही अवस्था माऊलींनी आणखी पुढं वर्णन केलेली आहे. म्हणून सहजे सुनिळू कृपामृते सजळू तो ओळलासे श्री गोपाळू महामेघू. बघा, माऊलींनी जिथं जिथं दृष्टांत दिलेत तिथं तिथं त्या दृष्टांताला परिपूर्ण करण्यासाठी माऊलींनी पुन्हा उत्तरार्ध जोडलाय त्या ओवीला, दुसरी ओवी जोडली. आधीची ओवी सदृष्टांत कशी आहे की अर्जुनाला भ्रांतीनं असं काही ग्रासून टाकलं जसं सूर्याला ढगांनी ग्रासावं किंवा एखाद्या डोंगराला आगीनं गिळण्याचा प्रयत्न करावा, अशी सगळी ती परिस्थिती बघून म्हणून आणि म्हणून अशी परिस्थिती निर्माण झाल्यामुळं म्हणून सहजे सुनिळू कृपामृते सजळू तो वोळलासे श्री गोपाळू महान मेघू. अर्थात म्हणून स्वभावतः सुनीळ व कृपारूपी पाण्याने भरलेला महामेघ जो श्री गोपाळ तो तेथे वळला. म्हणून सहजे सुनीळू, आणि म्हणून जो सहज आहे, सहज कसा आहे तर सहज सुनीळू आहे. सुनीळू शब्दाचा अर्थ आहे निळू म्हणजे निळा रंग असलेला, सुनिळू म्हणजे ज्याचा निळा रंग चांगला दिसतो असा. बघा, भगवंताच्या रंगाबद्दल बोलताना तो निळा आहे असं अनेकदा म्हटलं जातं, कुठं त्याला सावळा म्हटलं जातं. भगवंताच्या या रंगातूनही भगवंताचा स्वभाव सूचित होत असतो. भगवंत हा सुनिळू आहे म्हणजे नील वर्णाचा आहे, म्हणून सहजे सुनिळू. निळ्या रंगाचं वैशिष्ट्य काय? निळ्या रंगाला स्वतःचा असा रंग नसतो. आपण पाण्याला सुद्धा निळ्या रंगाचं पाणी असं म्हणतो. पाण्याला मुळात कोणताही रंग नसतो. विशिष्ट अशा भौगोलिक परिस्थितीमुळे तो रंग पाण्याला येत असतो आणि पाणी आपल्याला निळं दिसायला लागतं. तसं भगवंताला स्वतःचा कोणता रंग आहे का? तर नाही, भगवंताला कोणताही रंग नाही, पण त्याला निळा रंग दिला गेलाय भक्तांकडून, त्याच्या उपासकांकडून, त्याच्या आराधनेमध्ये रममाण असलेल्या महापुरुषांकडून, ऋषीमुनींकडून त्याला हा रंग दिला गेलाय की तो सुनिळू आहे. कारण जो ज्या भावनेनं त्याच्याकडे जाईल तसा तो त्याला दिसतो आणि म्हणून तो रंग त्याच्यासाठी, भगवंतासाठी आमच्या संत महात्म्यांनी निश्चित केलाय. म्हणून सहजे सुनिळू. आणखी एक इथं सुनिळू असं भगवंताचं नाव घेण्यामागचं कारण आहे.
कारण आता दृष्टांत झालाय, डोंगराला आग लागली आणि त्या आगीनं डोंगराला गिळण्याचा प्रयत्न करावा तसं अर्जुनाला मोहानं गिळण्याचा प्रयत्न केलाय, असा दृष्टांत झालाय. मग आता आग आली की पाणी येणं गरजेचं आहे आणि म्हणून अर्जुनाच्या मनाला भ्रांतीची जी आग लागलेली आहे ती आग विझवण्यासाठी भगवान कृष्ण परमात्मा येणार आहेत, म्हणून त्याच्यासाठी सुनीळू असा शब्द वापरलाय. त्या प्रसंगाप्रमाणे भगवंताची नावं बदललेली आहेत. भगवंताची एवढी नावं कशी काय? खरं तर भगवंताला कोणतंही नाव नाही. नाम नाही रेखा रूपही जयासी. ज्याला नावही नाही, ज्याला रूपही नाही, ज्याला आकारही नाही, त्याला आम्ही तो साकार भक्ती केला. भक्तांनी भक्तीच्या सामर्थ्यावर त्याला आकार दिला आणि म्हणून त्या त्या प्रसंगाप्रमाणे भक्तांनी भगवंताला नावं दिलेली आहेत आणि म्हणून त्या त्या नावाचा त्या त्या प्रसंगाला अनुरूप असा उल्लेख, त्या नावाचा संदर्भ त्या त्यावेळी माऊलींनी दिलेला आहे. म्हणून इथं सुनीळू शब्द वापरलाय, कारण आता अर्जुनाच्या भ्रांतीची आग विझवण्यासाठी भगवान श्रीकृष्ण परमात्मा पाण्याच्या रूपाने येणार आहेत, म्हणून सुनीळू. म्हणून सहजे सुनीळू कृपामृते सजळू. जो भगवान कृष्ण परमात्मा कृपारूपी अमृताच्या जळानं भरलेला आहे. बघा, कृपामृते सजळू हा एक सामासिक शब्द आहे. कृपामृत, कृपेचं अमृत, सजळू म्हणजे कृपेच्या अमृताच्या चांगल्या जळानं जो भरलेला आहे. किती सुंदर प्रतिमा माऊलींनी तयार केली बघा. भगवान कृष्ण परमात्मा म्हणजे कोण? जो कृपामृते सजळू आहे, जो अशा पाण्यांनी भरलेला आहे, अशा पाण्यांनी तो आकाराला आलेला आहे की जो कृपेच्या अमृताने भरलेलं ते पाणी आहे. कृपामृते सजळू तो वोळलासे श्री गोपाळू महामेघो. तो श्री गोपाळू, आता इथं पुन्हा गोपाळ असं भगवंताचं नाव माऊलींनी घेतलंय. श्री गोपाळू असं नाव का पुन्हा? तर गोपाळ हे भगवंताला त्याच्या सख्यांनी दिलेलं नाव आहे. भगवान श्री कृष्ण परमात्मा जेव्हा गोपाळांबरोबर खेळायचे, गोपाळांचे सगळे प्रश्न सोडवायचे, तेव्हा त्या गोपाळांनी भगवंताला गोपाळू असं नाव दिलंय. दुसरा एक अर्थ गोपाळक, शरीरावर नियंत्रण ठेवणारा, शरीराचं पालन करणारा, अवयवाचं पालन करणारा, अवयवांवर नियंत्रण ठेवणारा, याही अर्थानं गोपाळ शब्द आहे. गाईचं पालन करणारा या अर्थानंही गोपाळ शब्द आहे. असे अनेक अर्थ या गोपाळ शब्दाचे आपल्याला घेता येतात. तो वोळलासे श्री गोपाळू महामेघू, महागा मेघाचं रूप घेऊन.
जसं डोंगराला आग लागली आणि जोराचा पाऊस पडला की ती मोठ्यातली मोठी आग त्या पावसातून विझून जाते, तसं अर्जुनाच्या अंतःकरणात भ्रांतीची जी मोठी आग, मोठा वनवा पेटलेला आहे, तो मोठा वनवा विझवण्यासाठी भगवान श्रीकृष्ण परमात्मा ज्याचा वर्ण सुनीळ आहे, जो दिसायला निळा आहे, ज्याचा रंग पाण्यासारखा आहे, जो कृपामृते सजळू, कृपेच्या अमृताचं जळ ज्याच्यामध्ये ओत प्रोत असं भरलेलं आहे, तो वोळलासे श्री गोपाळू महामेघू. महामेघाचं रूप घेऊन तो वोळलाय. वोळलाय म्हणजे पोहोचलाय, आलाय, धावून आलाय. त्याला पुन्हा श्री गोपाळू. श्री गोपाळू हा शब्द, हे नाम उच्चारण्यामागचं कारण काय? तर जेव्हा जेव्हा गोपाळांवर एखादी अडचणीची वेळ यायची तेव्हा तेव्हा गोपाळ भगवान श्रीकृष्णाचं नाव घ्यायचे आणि भगवंत त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी बरोबर तिथं उपस्थित राहायचे. तसा हा कृष्ण सखा, त्यानंही भगवंताला सांगितलं, देवा माझ्या मनावर भ्रांतीनं, मोहानं कब्जा केलेला आहे, मला व्यथित केलेलं आहे, व्याकुळ केलेलं आहे या मोहानं, मला याच्यातून तूच बाहेर काढू शकतोस असं म्हटल्यामुळं तो वोळलासे श्री गोपाळू महामेघू, महामेघाचं रूप धारण करून तो गोपाळ आलेला आहे. तेत सुदशनांची द्युती, तेची विद्युल्लता झळकती, गंभीर वाचा ते आयकती गर्जनेची. अर्थात त्या श्रीकृष्ण रूपी मेघाचे ठिकाणी शुभ्र दातांचे तेज हीच कोणी चमकणारी वीज व त्याचे गंभीर भाषण हीच मेघ गर्जना होय. माऊलींनी तो दृष्टांत आणखी गडद केलाय, आणखी थोडे रंग भरले त्या दृष्टांतामध्ये. भगवान श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाच्या अंतःकरणातला भ्रांतीचा वनवा विझवण्यासाठी महामेघाचं रूप धारण करून आलेत. पण महामेघ म्हटलं की काय काय येतं? जेव्हा पाऊस पडतो तेव्हा विजांचा गडगडाट होतो आणि त्या विजांचा आवाजही भयानक असतो आणि ती वीज जेव्हा चमकते तेव्हा एक शुभ्र असं काहीतरी चमकदार आपल्या डोळ्यासमोरून सरकतं. ह्या दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. इथं माऊलींनी दोन प्रतिमा वापरल्यात, एक दृश्य प्रतिमा आहे आणि एक ध्वनी प्रतिमा आहे. जेव्हा विजांचा कडकडाट होतो तेव्हा विजांचा होणारा कडकडाट हा ध्वनी आहे आणि त्या ध्वनींचं सूचन करणारी प्रतिमा म्हणजे ध्वनी प्रतिमा. आणि ती शुभ्र वीज जेव्हा दिसते तेव्हा तिचा चमकदारपणा ही दृश्य प्रतिमा आहे. दोन्ही प्रतिमा, दृश्य प्रतिमा आणि ध्वनी प्रतिमा, दोन्ही प्रतिमा माऊलींनी खूप सुंदर या ओवीत वापरल्यात. बघा, तेत सुदशनांची द्युती, अर्थात त्या भगवंताची जी सुदर्शन आहेत, म्हणजे दातांसाठी हा शब्द वापरलेला आहे, शुभ्र असे दात.
त्यांची काय द्युती, द्युती म्हणजे प्रभा, तेज, भगवंताच्या त्या पांढऱ्या शुभ्र दातांचं तेज, ते सुदशनांची द्युती, भगवंताच्या त्या पांढऱ्या शुभ्र दातांची ती शुभ्रता, ते सुदशनांची द्युती. हे बघा, ही दृश्य प्रतिमा आहे. ही प्रतिमा डोळे बंद करून ऐकल्याबरोबर भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचं स्मित हास्य डोळ्यासमोर येतं आणि हसल्याबरोबर भगवंताचे जे पांढरे शुभ्र दात दिसतात, ते पांढरे शुभ्र दात ही जणू काही वीज आहे. त्या मेघगर्जनेबरोबर येणारी वीज ती दृश्य प्रतिमा आणि इथं भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या दातांची शुभ्रता, या दोन प्रतिमांना एकत्र जोडून एक रूपक माऊलींनी खूप सुंदर तयार केले. ते सुदर्शनांची द्युती तेची विद्युल्लता झळकती, आणि ते त्या तेजाची विद्युल्लता झळकते. विद्युल्लता म्हणजे वीज. जेव्हा मेघांची गर्जना होते तेव्हा वीज पडते आणि वीज पडताना जसा आवाज होतो त्या आवाजाच्या वेळी एक पांढरी शुभ्र अशी लकीर आपल्याला दिसायला लागते, अतिशय शुभ्र तेजायमान शुभ्र अशी ती विद्युल्लता दिसते. तेची विद्युल्लता झळकती, तेजायमान अशी ती वीज ज्याप्रमाणे चमकते तसे भगवंताचे दात चमकले, कारण भगवंतांनी स्मित हास्य केलं. भगवंत थोडं हसले अर्जुनाची ती परिस्थिती बघून, आणि अशाही परिस्थितीत अर्जुन आपली आठवण करतोय, ही भ्रांती दूर करण्यासाठी बोलवतोय, हा वनवा विझवण्यासाठी बोलवतोय, म्हणून भगवंत थोडे हसले. आणि गंभीर वाचा ते आयकती गर्जनेची. आता त्या भगवंताचे गंभीर वाचा ते आयती, भगवंताच्या वाचेमधून जे काही आयती शब्दाचा इथं अर्थ दिलाय प्रकार. आता भगवंत जे काही बोलणार आहेत त्या बोलण्याची जी पद्धत आहे ती वेगवेगळ्या प्रकारे आता भगवंत बोलणार आहेत, पण ती वाचा कशी आहे? गंभीर वाचा, अतिशय गंभीरपणे भगवंत आता बोलणार आहेत. कारण पाऊस पडताना थंडपणेच पडतो, पडलेला पाऊस अतिशय थंड आणि खूप चांगली संवेदना देणारा असतो. आणि म्हणून गंभीर वाचा ते आयती, वेगवेगळ्या प्रकारची पण तितकीच गंभीर असलेली वाचा, वाणी आता भगवंत बोलणार आहेत, पण ती वाचा कशी? गर्जनेची. थोडीशी गर्जनाही त्याच्यात असणार आहे, थोडी गंभीरताही त्याच्यामध्ये असणार आहे. वेळ पडेल तिथं भगवंत थोडे रागावणारही आहेत, वेळ पडेल तिथं थोडं प्रेमानंही बोलणार आहेत. कुठं कुठं भगवंताच्या डोळ्यातून अश्रू येतील इतका ओलावा त्यांच्या शब्दांमध्ये येणार आहे. अशा वेगवेगळ्या प्रकारचं बोलणं आता भगवंत बोलणार आहेत.
आता पुन्हा माऊलींचे शब्द बघा. आता तो उदार कैसा वर्षेल, जेने अर्जुना चळू निवेल, मग नवी विरोडी फुटेल उन्मेषाची. ही माऊलींची ओवी आहे. माऊलींनी स्वतःचे शब्द इथं टाकलेत आणि हे शब्द आपल्याला वेचायचे आहेत. ज्ञानेश्वरी आराधना करायची म्हणजे माऊलींचे शब्द वेचायचे आहेत. याचा अर्थ काय बघा. आता श्री भगवंत रूपी उदार मेघ कसा वर्षाव करील व त्यामुळे अर्जुन रूपी पर्वत कसा शांत होईल आणि मग त्याला ज्ञानाचा नवीन नवीन अंकुर कसा फुटेल. ही ओवी म्हणजे अर्धवाक्य आहे, पुढच्या ओवीतून अर्थ पूर्ण होणार आहे, पण ते अर्धवाक्य पण आपण समजून घेऊ. आता हे सगळं झालंय, अर्जुनाच्या अंतःकरणाला भ्रांतीच्या वनव्यानं वेटोळे घातलेत. सूर्यानं जसं ढगांना झाकावं तसं अर्जुनाच्या ज्ञानाला मोहानं व्यापून टाकलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये आता तो उदार कैसा वर्षेल, आता तो उदार असा भगवान श्रीकृष्ण परमात्मा कसा वर्षेल, कसा वर्षाव करेल. तेणे अर्जुना चळू निवेल, ज्याच्यामुळं अर्जुनाच्या अंतःकरणातली आग, अर्जुना चळू, अर्जुनाच्या अंतःकरणातली आग निवेल, शांत होईल आणि मग नवी विरुडी फुटेल उन्मेषाची. आणि मग अर्जुन शांत झाल्यानंतर त्याच्या अंतःकरणामध्ये नवी विरुडी फुटेल, नवा अंकुर, विरुडी म्हणजे अंकुर, एक नवा अंकुर फुटेल. कशाचा? तर उन्मेषाची, म्हणजे ब्रह्मज्ञानाचा अंकुर त्याच्या अंतःकरणामध्ये फुटेल. आणि ते फुटण्यासाठी तो उदार कैसा वर्षेल, आता तो वर्षाव कसा करतो, तो आता कसा काय बोलेल भगवंताला, काय काय बोलेल भगवंत, काय काय बोलेल अर्जुनाला. ही उत्सुकता आपल्या अंतःकरणामध्ये आहे की आता भगवंत काय बोलणार आहेत अशा परिस्थितीमध्ये की ज्याच्यामुळे अर्जुनाच्या अंतःकरणातला भ्रम निघून जाईल, भ्रांती निघून जाईल आणि नवी विरुडी फुटेल उन्मेषाची आणि ब्रह्मज्ञानाची एक नवी पहाट अर्जुनाच्या मनामध्ये, अंतःकरणामध्ये सुरू होईल. ते कथा ऐका मनाची आराणुका, ज्ञानदेव म्हणे देखा निवृत्तीदासो. अर्थात ती कथा सावधान चित्ताने ऐका असे निवृत्तीदास श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. ते कथा ऐका, ती जी महाभारतामध्ये घडलेली कथा आहे ती कथा आता तुम्ही ऐका की अर्जुनाचा हा भ्रम आहे, भ्रांती आहे अर्जुनाच्या मनात निर्माण झालेली, मोह निर्माण झालेला आहे, तो मोह भगवंत कसा दूर करतायत ती कथा आता तुम्ही ऐका. ते कथा ऐका मनाची आराणुका.
मनाच्या आरानुकेनं, आरानुका शब्दाचा अर्थ आहे सावध होऊन, मनाला सावध करून हे ऐका. कारण माणूस बऱ्याचदा ऐकताना काय करतो, बेसावधपणे ऐकतो. आपण काय ऐकतो असं जर विचारलं तर आपण तेच ऐकतो जे आपण आधीच ऐकलेलं असतं किंवा आपल्या मनाने जे पक्क करून घेतलंय तेच आपण ऐकत असतो. आणि या ऐकण्याला बेसावध ऐकणं म्हणतात. मी सुरुवातीलाही आधी याबद्दल थोडंसं बोललोय की माणसाला ऐकायची वृत्तीच राहत नाही, कुणाचं ऐकावं असं माणसाला वाटतच नाही. कारण आपण आपले काही भ्रम, आपल्या काही समजुती पक्क्या करून घेतलेल्या असतात. त्या समजुती सोडायला आपण कधीच तयार नसतो. त्या समजुती आपण आपल्याच मनाशी पक्क्या केलेल्या असतात. आणि मग अशा वेळी आपण जे ऐकतो ते बेसावधपणे ऐकतो, बेशुद्धीमध्ये ऐकतो. कानावर ते आदळतं, कानाला ते शब्द समजतात, पण त्याचा अर्थ आतपर्यंत उतरत नाही. आणि म्हणून माऊली सांगता येतं, मनाची आरानुका, मनाला सावध करून ऐका. कोणताही भ्रम मनामध्ये ठेवून, पूर्वग्रह मनामध्ये ठेवून, मला सगळं माहिती आहे असं मनामध्ये ठेवून हे ऐकू नका. मनाची आरानुका, मनाला सावध करून हे ऐका. ज्ञानदेव म्हणे देखा निवृत्ती दासो. असं ज्ञानदेव म्हणजेच निवृत्तीदास, जे निवृत्तीचे दास आहेत ते ज्ञानदेव म्हणे देखा. हे सगळं आता तुम्ही बघा, हे सगळं तुम्ही आता ऐका की अर्जुनाच्या मनातला भ्रम, भ्रांती, मोह भगवंत कसा दूर करतायत ते तुम्ही ऐका, असं माऊली इथं म्हणतायत. आणि पुढं 9व्या क्रमांकाचा संजयाचा श्लोक आहे श्रीमद भगवद्गीतेतला. संजय उवाच एव मुक्त्वा ऋषिकेशं गुडाकेशः परंतप न योत्स्य इति गोविंदम मुक्त्वा तूष्णीं बभूवः. अर्थात संजय म्हणाला, ह्याप्रमाणे इंद्रियाधिपती गोविंदाला सांगून व मी युद्ध करणार नाही असेही कळवून शत्रूला संताप देणारा निरलस गुडाकेश असा अर्जुन काही बोलेना असा झाला. म्हणजे एवढं काही अर्जुनानं भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला सांगितलं आणि एवढं सांगितल्याबरोबर अर्जुन थोडासा शांत झाला. शांत का झाला? तर अर्जुनाला काहीही कळेन असं झालं म्हणून तो शांत झाला. बरंचसं बोललाही तो, बोलून बोलून सगळे त्याच्या मनातले भाव त्यानं व्यक्त केले. आता वेगळं काही सांगायसारखं राहिलं नाही म्हणूनही तो शांत झाला. काही बोलायला जावं तर आज समोर भगवंत आहे त्याची जाणीव झालेली आहे, त्याच्यामुळेही तो शांत झाला. म्हणून तो सर्व इंद्रियांचा अधिपती असलेला भगवान श्रीकृष्ण परमात्मा त्याला बघून त्या अर्जुनानं काय केलं, मी युद्ध करणार नाही असं त्यानं कळवलं आणि तो बोलेनासा झाला, शांत झाला. अशा वेळी या ओवीचं, या अवस्थेचं माऊली काय वर्णन करतायत ते बघू. ऐसे संजयो असे सांगतू, म्हणे राया तो पार्थू, पुनरपी शोकाकुळी तू काय बोले. अर्थात याप्रमाणे संजय धृतराष्ट्रास म्हणाला, राजा, पुन्हा तो अर्जुन शोकाकुल होऊन काय बोलला. आता इथं श्लोक श्रीमद भगवत गीताकारांनी जो श्लोक दिलाय त्या श्लोकामध्ये अर्थ असा आहे की अर्जुन काहीही बोलेनासा झाला, काहीही बोलला नाही, तो शांत झाला. आता या अवस्थेकडे येण्यापूर्वी माऊलींनी थोडंसं अर्जुनाच्या तोंडी आणखी काही शब्द टाकलेले आहेत. म्हणून ऐसे संजयो असे सांगा तू, आतापर्यंत जे काही घडलंय हे सगळं संजय सांगायला लागलाय. मूळ कथा लक्षात घ्या, हे सगळं जे काही घडतंय ते संजय धृतराष्ट्राला सांगायला लागलाय आणि संजय धृतराष्ट्राला सांगतोय हा कथेचा मूळ धागा आहे. त्यामुळे तो धागा भगवद्गीतेत आपल्याला कुठेही विसरायचा नाही, कारण ही सगळी कथा कोण सांगतंय कुणाला, संजय धृतराष्ट्राला सांगतोय. म्हणून ऐसे संजयो असे सांगा तू, आतापर्यंत जे काही ऐकलंय हे सगळं काही संजयानं आपल्याला सांगितलंय, म्हणजे धृतराष्ट्राला सांगितलंय ते आपण ऐकतोय. ऐसे संजयो असे सांगतू, म्हणे राया तो पार्थू. काय सांगितलं त्यानं, म्हणे राया, अर्थात धृतराष्ट्राला उद्देशून हा राया शब्द आहे. म्हणे राया धृतराष्ट्रा तो पार्थू, तो अर्जुन जो आहे, पुनरुपी शोकाकुळी तू काय बोले, पुन्हा एकदा शोकाकुळीत होऊन दुःखी होऊन तो काय बोलतो. आई के सखे दु बोले श्रीकृष्णा ते, आता नाळवावे तुम्ही माते, मी सर्वथा न झुंजे येथे भरवसेनी. अर्जुन काय म्हणाला बघा, हे ऐक, तो खेदयुक्त अंतःकरणाने श्रीकृष्णास म्हणाला, आता युद्धाविषयी तुम्ही मला भीड घालू नका, मी खात्रीने काही झाले तरी लढाई करणार नाही. बघा भगवद्गीताकारांनी जिथं सांगितलं की अर्जुन काहीच बोलेना असा झाला, माऊलींनी तिथं एक अंतिम वाक्य अर्जुनाच्या तोंडी टाकलंय, कारण ते खूप महत्वाचं आहे. का टाकलं तेही आपण बघूयात. पण काय म्हणतायत माऊली बघा, आई के सखेदू बोले श्रीकृष्णा ते, धृतराष्ट्राला संजय सांगायला लागले की ऐक, ऐका राजा, ऐके सखेदू बोले श्रीकृष्णा ते, दुःखानं युक्त अशा मनानं तो अर्जुन श्रीकृष्णाला बोलायला लागलाय. काय बोलायला लागलाय? आता नाळवावे तुम्ही माते, देवा तुम्ही आता नाळवावे म्हणजे आळवू नका, मला आग्रह करू नका, मला सांगूच नका तुम्ही.
भीड घालू नका, इच्छा व्यक्त करू नका, आग्रह करू नका, विनंती करू नका, काहीही करू नका. आता नाळवावे तुम्ही माते देवा, तुम्ही मला आळवू नका, तुम्ही मला आता कोणत्याही प्रकारची विनंती करू नका. मी सर्वथा न झुंजे येथे भरवसेनी. एका गोष्टीचा मात्र भरवसा धरा की काहीही झालं तरी मी आता झुंजणार नाही, मी आता युद्ध करणार नाही, हे मी विश्वासानं सांगतोय असं अर्जुन म्हणायला लागलाय. अर्जुनाची इथं एक विशिष्ट मनोवस्था प्रकट झालेली आहे.